आज दिनांक दहा जून दोन हजार पंचवीसला श्री मंगळग्रह देवावर मंदिरावर येताना मला एका अशी अनुभूती आली की एखाद्या अज्ञान व्यक्तीकडनं एखादी अज्ञात दिव्य शक्ती कसं कार्य करून घेते, त्याच्यातलं एक ज्वलंत उदाहरण इथं महाले सर आहे की आज देशाच्या पातळीवर मंगळग्रह जात असताना कार्याच्या रूपाने त्यात आज एक सामाजिक बांधिलकी म्हणून लग्न समारंभाच्या ज्या काही अनिष्ट रूढी सध्या होऊ घालतायत त्या कशा बंद व्हाव्यात त्यासाठी एकमेव मंदिर संस्था आज ते कार्य करते, त्यांच्या त्या कार्याला माझ्या शुभेच्छा असत असं मी प्रार्थना करतो.
आज अमळनेरमध्ये आमच्या मंगळग्रह संस्थेने जो काही उपक्रम राबवलेला आहे, खरं तर हा उपक्रम अजून कुठल्याही संस्थेमध्ये राबवला गेला नाही आहे. म्हणून मला कौतुक वाटतं मंगळग्रह संस्थेचं, आमचे सरांचं, महाले सरांचं, की त्यांनी एवढा चांगला उपक्रम राबवण्याचं सुरुवात केलेली. खरं तर जे आपण पुण्याला जी घटना घडली त्याचे पडसाद हे पूर्ण महाराष्ट्रभर उमटलेले दिसले. म्हणून अशा कौटुंबिक हिंसाचार होऊ नये आणि कुठंतरी हे जे प्रथा चालू आहेत, आपल्या पारंपरिक प्रथा चालू आहेत लग्नाच्या, हुंडा देणं, हुंडा घेणं आणि जे काही चुकीच्या चालीरीती ज्या समाजात चालू आहेत त्या कुठंतरी बंद करायला हव्या. साधेपणाने लग्न लावायला पाहिजे, जेणेकरून मुलीच्या वडिलांनाही कर्जाच्या डोंगराखाली तो जाणार नाही आणि ती मुलगी सुखी कशी राहील याचा जर का प्रत्येक आई वडिलांनी विचार केला तरच आपण येणाऱ्या पिढीला काहीतरी देऊ शकू. आणि तेच मी या मंगळग्रह संस्थेच्या निमित्ताने जो काही आज हा उपक्रम राबवला जातोय, खरं तर मला खूप आनंद होतोय, एक महिला म्हणून मला आनंद होतोय की त्यांनी एवढा चांगला विचार केला आणि याच्या पुढेही जर का आम्हालाही आमच्या परीने जे काही सगळीकडे हे जर का असे उपक्रम राबवता आले की हुंडाबळी असेल, कौटुंबिक हिंसाचार असेल, हे कुठेतरी थांबवता आले तर नक्कीच आमचाही पाठिंबा या कार्यक्रमाला नक्कीच राहणार.
मुळात मंगळग्रह सेवा संस्था ही केवळ एक धर्मसंस्था नाही आहे, तर सामाजिक जाणीवेचं उचित स्थान आणि भान असलेलं ही संस्था आहे. जेव्हा जेव्हा ज्या ज्या काही सामाजिक समस्या उद्भवतात तेव्हा तेव्हा आणि त्या त्या समस्यांच्या विरोधात किंवा त्याचं निराकरण करण्यासाठी ही संस्था नेहमी समोर आलेली आहे. हगवणे प्रकरण हे अलीकडचं आहे, पण त्याच्या आधीपासून कित्येक वर्षापासून असे प्रकार होत आहेत.
असं म्हणतात की या पृथ्वीतलावर तर सगळ्यात जड ओझं जर काही असेल तर आपल्या मुलाचं किंवा मुलीचं शव आपल्या खांद्यावर नेणं आणि आपल्या लाडक्या कन्येला जळालेला किंवा फासावर लटकलेल्या अवस्थेतून बाहेर काढून तिला खांद्यावर नेणं याच्यासारखं दुःख कोणत्याच पद्धतीचं असू शकत नाही. ते दुःख कमी व्हावं, त्याचं प्रमाण कमी व्हावं यासाठी आम्ही हा उपक्रम सुरू केलेला आहे. आज मंगळवार आहे आणि आज वटसावित्री पौर्णिमा आहे. या दोन्ही दिवसांचं औचित्य साधून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे आणि यापुढे मंदिरात येणाऱ्या सर्व भाविकांना, अभिषेक करणाऱ्या सर्व भाविकांना आम्ही ही शपथ देणार आहोत. या शपथेमध्ये आम्ही विवाह पद्धती आणि कौटुंबिक पद्धती यामध्ये जे काही अनुचित प्रकार आहेत, कौटुंबिक हिंसाचार असेल, हुंड्याचे प्रकार असतील, लग्नाचे महासोहळे असतील, अवाजवी खर्च असेल आणि प्री वेडिंग शूट सारखा पाहणाऱ्यांना माना खाली घालाव्या लागतील इतक्या वाईट पद्धतीने जे सगळं काही सुरू आहे, पाश्चिम पाश्चिमात्य संस्कृतीचं जे अंधानुकरण सुरू आहे, या सगळ्यांच्या विरोधात जाऊन आज आपण पाहतो आहोत की चांगल्या चांगल्या घरातले आई वडील हे वृद्धाश्रमामध्ये आहेत. हा कसला परिपाक आहे? या सगळ्या शपथा आम्ही त्यात घेतलेल्या आहेत की आम्ही आमच्या आईवडिलांना वृद्धाश्रमात पाठवणार नाहीत, भावंडांमध्ये भांडण होऊ देणार नाहीत, भावा बहिणींना सर्व प्रकारची मदत करू, हे सगळं त्यात आलेलं आहे. विशेष आनंद होतो की एका मंदिराच्या माध्यमातून आम्ही हा एल्गार पुकारलेला आहे. हा एल्गार पुरोगामी विचारांना गवसणी घालणारा आहे, हा एल्गार क्रांतिकारी विचारांना गवसणी घालणारा आहे. हे असं पहिलं मंदिर आहे की मंदिराच्या माध्यमातून आम्ही आज एक ठिणगी निर्माण केलेली आहे. या ठिणगीचा वणवा व्हावा आणि या वणव्यामध्ये सर्व प्रकारच्या गैरप्रथा जळून खाक व्हाव्यात ही आज आम्ही प्रभूचरणी प्रार्थना केलेली आहे. आम्ही इथं येणाऱ्या, कारण इथं जे येतात त्यातले नव्वद टक्के हे विवाहितशुक असतात. आम्ही त्यांना ही शपथ देतो आहोत की हुंडा देणार नाहीत आणि हुंडा घेणार नाहीत. सुनेला मुलीसारखं वागू, सुनेच्या परिवाराला अतिशय सन्मानाची वागणूक देऊ, मुलीच्या संसारामध्ये कोणत्याही प्रकारची ढवळाढवळ करणार नाही, लग्नामध्ये अवाजवी खर्च करणार नाही, प्री वेडिंग शूट सारखे आपल्या हिंदू आणि भारतीय संस्कृतीला मान्य नसलेले बिभत्स प्रकार आम्ही करणार नाहीत, अशा सारख्या आईवडिलांना वृद्धाश्रमात पाठवणार नाहीत, अशा अनेक प्रकारच्या त्या शब्दांमध्ये आम्ही त्याचा समावेश केलेला आहे. खरं म्हणजे आता मी काही सांगण्यापेक्षा आईवडिलांनी त्याचा जास्त विचार केला पाहिजे. आम्हाला नाईलाजाने, दुर्दैवाने खूप दुःखित अंतःकरणाने सांगावं लागतं की आम्हाला या मंदिरात वस्त्रसंहिता सुरू करावी लागली. हे तर पालकांना समजायला पाहिजे की आपली मुलगी आपण धार्मिक कार्यासाठी नेत आहोत तर तिचे कपडे कसे असले पाहिजेत.
पुरोहित हा सुद्धा एक माणूस असतो, त्याला सुद्धा सर्वसामान्य माणसांसारख्याच भावना असतात. तुम्ही त्याच्यासमोर अत्यंत वाईट पद्धतीने, अंगप्रदर्शक पद्धतीने जर बसाल तर तो पूजेत किती ताराबे पावेल आणि तुम्हाला ती पूजा कितपत लाभदायी ठरेल हा तर गहन प्रश्न आहे.